प्रत्येक आलोय माशाला, कारण की आजही रविवार, त्याच्यामुळं त्याच्यामुळं बारीक मासे आलोय आज.
बारीक मासे जास्त गेले का
तर टूप फुगायला घेतली, आता पटापट टूप फुगवतो.
इकडं आणि
नदी दिसत होतं आणि या साईडला आपण जाळ टाकणार आहे. बघू जाळ काय काय मासे सापडतात, तुम्हाला दाखवीन. लई सकाळ सकाळ आलोय, आता आता वाजलेत असेल साडेआठ, एवढ्या सकाळ सकाळ आलोय.
पटापट आणि
एवढ्या जाग्यात जाळ टाकले, तर तुम्हाला दाखवतो मासे बारखाले आज, कारण की आज रविवार आहे आणि रविवार चार लईच गिऱ्हाईक असतं बारीक माशाला, त्याच्यामुळे पाणी येतं, मोठे मासे पकडता येत नाही आणि जाळी थांबत पण नाही.
नदीला लई बारीक मासे पकडायला आलो.
त्याच्यामुळं सध्या आता आपण बारीकच मासे पकडणार आहे. आणि मग पाणी कमी झालं का तुम्हाला दाखवीन मोठे पण मासे. तर तुम्हाला दाखवतो आता मासे कसे पडल्यात जाळ्याला.
तर
मासे तुम्हाला दाखवतो. हे मासे असे सगळे काही आहेत इथून तिथून असे मासे सापडतात. आणि हे असंच असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा आणि फॉलो तर नक्कीच करा, कारण की असे नवीन नवीन व्हिडिओ येतील.
माझा व्हिडिओ आवडला एवढ्या जागेत
कारण की आपण जाळं गोल राऊंडमध्ये टाकले आणि आज पाऊस पण उघडला आहे, तर घेऊ काढून पटापट, नाहीतर हे बारक्या मासे ते दुसरे असे आपले खेकाड बिकाड खाऊन टाकतात. तर आपण एवढे मासे साप आपल्याला सापडल्यात, पाच सहा किलो आहेत डोळ्या माळ्या.
तर आपण घेऊ काढून पटपट.
तर.